श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्याचे अत्यंत साधे सोपे असे उपाय पाहणार आहोत. आपल्या कामामध्ये जर अडचणी येत असतील, घरातील सदस्यांचे पटत नसेल, त्यांच्यामध्ये मतभेद होत असतील, वादविवाद होत असतील, भांडण होत असेल, तसेच घरामध्ये सतत कलह होत असेल, आरोग्याचे काही प्रॉब्लेम होत असतील, जसं की कोणी ना कोणी सतत आजारी पडत आहे, आजारपणामध्ये भरपूर पैसे खर्च होत आहेत, तर आपल्या घरामध्ये वास्तुदोष जो आहे तर तो असू शकतो. वास्तुदोष आपल्या घरामध्ये जर असेल तर सगळ्यात जास्त नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होते आणि जेव्हा आपण आपले घर बांधत असतो तेव्हा काही त्रुटी राहिल्यामुळे हे जे दोष आहेत तर ते निर्माण होत असतात, ज्याला आपण वास्तुदोष म्हणत असतो. घरातील सोपे सोपे उपाय आपण वास्तुदोष निवारण्यासाठी करू शकतो. आपल्याला काही गोष्टी ह्या योग्य जागी ठेवायला हव्यात. घराचा आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो नेहमी स्वच्छ असावा, कारण आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यातूनच आतमध्ये सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती येत असते. त्यामुळे आपल्या वास्तूमध्ये मुख्य दरवाजा जो आहे तर तो अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतो. म्हणूनच मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवावा. मुख्य दरवाजाला उंबरठा जो आहे तर तो असायलाच हवा. तसेच मुख्य दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे. तुम्ही हळदीने किंवा कुंकवाने हे स्वस्तिक चिन्ह काढू शकता किंवा तुम्ही मेटलचे जे स्वस्तिक आहे जे रेडीमेड मिळते तर ते लावले तरीसुद्धा चालेल. स्वस्तिक जे आहे तर ते शुभचिन्ह आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती येत नाही. तसेच वास्तुदोषसुद्धा दूर होत असतात. तसेच आपल्या घरामध्ये सूर्यप्रकाश जो आहे तर तो सुद्धा यायला हवा, परंतु जागेअभावी किंवा फ्लॅट सिस्टीममध्ये जर आपण राहत असो तर आपल्या घरामध्ये डायरेक्ट सूर्यप्रकाश येत नाही. म्हणून काय करायचं आहे तर तुम्हाला तांब्याचा जो सूर्य असतो त्याची जी प्रतिमा आहे तर ती मुख्य दरवाजावरती लावायची आहे. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी हा तांब्याचा सूर्य जो आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. वास्तूच्या नियमानुसार तांब्याचा सूर्य आपण जर घरात ठेवला किंवा घर किंवा तुमचं जर ऑफिस असेल, तुम्ही ऑफिसमध्ये सुद्धा जर तांब्याचा सूर्य ठेवला तर काय होतं की तुमची व्यवसायामध्ये प्रगती होते, तुम्हाला समाजामध्ये मानसन्मान होतो. तसेच ज्या घरामध्ये एकमेकांमध्ये मतभेद असतात तर अशा घरामध्ये हे जे सूर्याचे प्रतीक आहे म्हणजे तांब्याचा सूर्य तर तो अवश्य लावावा. आणि हा जो तांब्याचा सूर्य आहे तर तो आपण ज्याप्रमाणे मुख्य दरवाजावरती लावू शकतो त्याप्रमाणे घराच्या पूर्व दिशेच्या भिंतीवरती जर लावला तरीसुद्धा खूप मोठे दोष जे आहेत तर ते दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येत असते.
तसेच जेव्हा आपण हा तांब्याचा सूर्य वारंवार पाहतो तर तेव्हा आपले जे विचार आहेत तर ते सुद्धा सूर्यासारखे प्रखर आणि तेजस्वी बनतात. आपला मुख्य दरवाजा जर पूर्वेकडे असेल आणि त्यावरती जर सूर्याचे प्रतीक लावले तर आपल्या घराकडे धनसंपत्तीचा ओघ जो आहे तर तो वाढत जातो. असे मानले जाते की जर तुम्ही सूर्याच्या किरणांसमोर थेट उभे राहू शकत नसाल तर तांब्याच्या सूर्यापासून मिळणाऱ्या ऊर्जेचा लाभ आपल्याला मिळू शकतो. त्यामुळे तांब्याचा सूर्य जो आहे तर तो सुद्धा वास्तुदोष निवारण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. वास्तूनुसार घराच्या उत्तर पूर्व कोनामध्ये कलश ठेवणे हे सुद्धा सर्वात योग्य मानले आहे. तसेच कलश जो आपण ठेवणार आहे तर हा कुठेही तुटलेला नसावा. हिंदू मान्यतेनुसार घरामध्ये कलश स्थापन केल्यामध्ये सर्व कार्यातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर मंगल कलश तुम्ही स्थापन केलेला नसेल तर तुम्हाला मंगल कलश जो आहे तर तो स्थापन करायचा आहे. तसेच घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यामध्ये कधीही कचरा ठेवू नये किंवा जड वस्तू ठेवू नये. यामुळे सुद्धा वास्तुदोष जे आहेत तर ते निर्माण होत असतात. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या डाव्या आणि उजव्या तर अशा दोन्ही बाजूला तुम्ही अशोकाची झाडे लावू शकता. यामुळे सुद्धा वास्तुदोष जे आहेत तर ते दूर होतात आणि घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. यानंतर आहे वास्तुदोष दूर करण्यासाठी ते म्हणजे महत्त्वाचं कासव. असं म्हणतात की कासव जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आनंदाने यश घेऊन येत असते आणि भगवान कुबेरांसोबत ते घराच्या मध्यभागी चालते. त्यामुळे कासव जे आहे तर त्याच्याकडे रक्षक म्हणून पाहिले जाते. तुमच्या मार्गातील नकारात्मक ऊर्जेपासून तुमचे ते संरक्षण करत असते. त्यामुळे तुम्ही कासव जे आहे तर ते तुमच्या घरामध्ये स्थापन करू शकता. बुधवार, गुरुवार, शुक्रवार तर या दिवशी घरामध्ये तुम्ही कासव जे आहे तर ते ठेवू शकता. यानंतर आहे ते म्हणजे वास्तुदोष दूर व्हावा म्हणून संध्याकाळी तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजामध्ये तुम्हाला दिवा लावायचा आहे. तसेच आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी घरामध्ये पैशासंबंधीच्या जर काही अडचणी असतील तर त्या कमी होण्यासाठी आपण जो दिवा लावलेला आहे तर त्याचे टोक जे आहे तर ते उत्तर दिशेला करायचे आहे. तसेच तुम्ही सकाळ संध्याकाळ घरामध्ये कापूर जाळा. तसेच घराच्या कोपऱ्यांमध्ये दोन दोन कापूर ठेवू शकता. यामुळे सुद्धा नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. घरामध्ये आपण कापूर आरती करावी, यामुळे सुद्धा घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरते आणि वास्तुदोष दूर होतात. तसेच तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये कापूर ठेवून हे जे भांडे आहे तर ते घराच्या कोपऱ्यामध्ये सुद्धा ठेवू शकता आणि यातील कापूर संपल्यावर तुम्ही नवीन कापूर यामध्ये ठेवू शकता. असे आपल्याला सतत करायचं आहे, म्हणजे यामध्ये सातत्य ठेवायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती राहते. तसेच घरामध्ये कापूर जाळल्यामुळे राहू आणि केतूच्या दोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. कामामध्ये जर अडथळे येत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे तर उशीखाली कापूर ठेवून झोपायचं आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता सुद्धा निघून जाते आणि आपल्या कामातील अडचणी सुद्धा दूर होत असतात.
तसेच एक वाटी घेऊन त्यामध्ये तुम्ही दोन कापूर आणि दोन ते तीन लवंगा ठेवल्या तर आपले घर जे आहे तर ते नेहमी धनधान्याने भरलेले राहते. खडेमीठ जे आहे तर ते आणि कापूर पाण्यात मिसळून त्या पाण्याने जर आपण फरशी पुसली तरीसुद्धा घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि घरातील वातावरण जे आहे तर ते सकारात्मक होत असते. तसेच वास्तुदोषासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं ते म्हणजे मोरपीस. घराच्या आग्नेय कोपऱ्यात जर आपण मोरपीस ठेवले तर घराच्या उत्पन्नामध्ये वाढ होते. तसेच घरामध्ये अचानक कोणताही त्रास होत नाही किंवा कोणतीही पीडा येत नाही. एखाद्या मंदिरातील राधाकृष्णाच्या मूर्तीच्या मुकुटामध्ये जर आपण मोरपीस चाळीस दिवस लावून ठेवले आणि दररोज तूप साखरेचा नैवेद्य दाखवला तर एक्केचाळीसाव्या दिवशी हे जे मोरपीस आहे तर ते घरी आणून तिजोरीत ठेवायचे. यामुळे घरात सुखसंपत्तीचा प्रवाह वाढतो. म्हणजे तुम्हाला काय करायचं, सलग चाळीस दिवस हे मोरपीस राधाकृष्णाच्या मंदिरामध्ये त्यांच्या मुकुटामध्ये ठेवायचं आणि एक्केचाळीसाव्या दिवशी घरी आणून तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तसेच कालसर्पदोष दूर करण्यासाठी सुद्धा मोरपीस जे आहे तर ते अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मुलांचा हट्टीपणा वाढत असेल तर काही जी मोरपिसे आहेत तर ती तुम्हाला घरातील पंख्याला बांधायची आहेत, ज्यामुळे पंखा फिरताना त्या मोरपिसांद्वारे आलेली हवा जी आहे तर ती तुमच्या मुलांना शांत करत असते. तर अशा प्रकारे वास्तुदोष निवारण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये कासव स्थापन करू शकतो. काही छोटे छोटे उपाय सांगितलेले आहेत ते करू शकतो. तसेच मोरपीस जे आहे तर ते सुद्धा घरामध्ये ठेवू शकतो.